गेल्या 2 दिवसांपासून सीना नदीत 2 लाख क्युसेक पाणी सोडण्यात आल्यानं सीना नदीला महापूर आलाय. या महापुराचा फटका प्रामुख्यानं 6 तालुक्यांना बसला आहे. अनेक गावे आणि शेती पाण्याखाली गेली आहे. या पूरपरिस्थितीची पाहणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी केली. माढा तालुक्यातील सीना दारफळ या गावाला त्यांनी भेट दिली. यावेळी शेतकऱ्यांचं म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं. तातडीची मदत म्हणून शेतकऱ्यांना पैसे दिले जातील. पंचनामे करण्यास वेळ लागला तरी शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळावी त्यासाठी 2000 कोटी रुपये रिलीफ करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय. याशिवाय नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत देण्यात येईल. ज्यांची घरे पडली आहेत, जनावरे वाहून गेली आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांना मदत दिली जाईल असंही त्यांनी सांगितलंय. यावेळी मुख्यमंत्र्यांसोबत पालकमंत्री जयकुमार गोरे आणि विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
घराचं नुकसान झालंय, अन्नधान्याचं नुकसान झालंय, शेतीचं नुकसान झालंय, गुराढोरांचं नुकसान झालंय आणि परिस्थिती खरोखर अतिशय चिंताजनक अशा प्रकारची आहे. ही सगळी मी प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी बघितलेली आहे. सरकार म्हणून आपण हा निर्णय घेतलेला आहे की आपण सर्वांना मदत करणार आहोत. शेती करता वेगळी मदत करणार आहोत, घरांकरता वेगळी मदत करणार आहोत, अन्नधान्याची मदत वेगळी करणार आहोत. हे सगळे म्हणजे त्या संदर्भात आता आपण विजेचं याचं तर आपण शेतीचं बिलच घेत नाही, पण त्याच्या व्यतिरिक्त शेतसारा वगैरेचे जे काही नियम आहेत ते सगळे नियम आपण या ठिकाणी सगळ्यांना लावणार आहोत. कारण एक प्रकारे जसं टंचाईच्या काळामध्ये पाऊस नसल्यामुळे परिस्थिती तयार होते, तसं अतिपावसामुळे या ठिकाणी ही परिस्थिती तयार झाली आहे.